कमलाबाई शाळेजवळील शैक्षणिक चौकात पद्मश्री डॉक्टर घोगरे यांचं स्मारक उभारा अशा आशयाच्या मागणीसाठी पद्मश्री दादासो घोगरे विचार मंचच्या वतीनं मनपा प्रवेशद्वारासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत मागणी करण्यात आली आहे.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रगती केली आणि आपल्या धुळ्याच्या जनतेला ज्यांनी शैक्षणिक ते दालन उघडले, असे धुळ्याचे सुप्रसिद्ध पद्मश्री प्रथम मिळालेले डॉक्टर पांडुरंग राजाराम घोगरे उर्फ दादासाहेब घोगरे यांचं धुळ्याच्या शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान आहे. अशा व्यक्तीसाठी आम्ही कमलाबाईच्या शैक्षणिक चौक चौकामध्ये सुमारे दहा वर्षापूर्वी डॉक्टर पद्मश्री डॉक्टर दादासाहेब घोगरे शैक्षणिक चौक अशा नावाचा फलक कॉन्क्रीटकरण बांधलेला होता आमच्या या दादासाहेब घोगरेंच्या स्मृतीनिमित्त. परंतु सदरचा फलक हा कोणत्या तरी अज्ञात व्यक्तींनी तोडून त्या ठिकाणाहून तो फलक हा नामोनिशान त्याचं मिटवून टाकलेलं आहे. त्यामुळे आमच्या शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींच्या भावना अतिशय दुखावल्या गेलेल्या आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण नाराज झालेलो आहोत. त्या तो सदरचा शैक्षणिक चौक असलेला फलक, कॉन्क्रीटकरण केलेला फलक पुनरुपी त्या ठिकाणीच पुन्हा व्हावा यासाठी आम्ही महानगरपालिकेकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. परंतु महानगरपालिकेने आज तागायत त्याबाबत कुठलीही दखल घेतलेली नाहीये. आमची दखल घेतली नाही म्हणजे किंबहुना ही डॉक्टर दादासाहेब घोगरेंचीच दखल घेतलेली नाहीये असं आमचं म्हणणं आहे. तरी आम्ही आज आता आयुक्त साहेबांना निवेदन देणार आहोत आणि जर यापुढे जर महानगरपालिकेने ही संबंधित कारवाई जर पूर्ण केली नाही तर सत्तावीस जानेवारी पासून आम्ही जेवढे आहोत, आम्ही आता उपस्थित एवढे आणि अजून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन, उपोषण आंदोलन करू.
यावेळी विचार मंचचे राजेंद्र इंगळे, सुनील देवरे, ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, योगेश मराठे, कैलास मराठे, शिवाजीराव काकडे, शरद बिरारी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.